श्रोते हो, प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय संस्था कळंब यांच्या वतीने ग्रामीण व पारंपरिक कलावंत परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 22-23 फेब्रुवारी 1941 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कसबे तडवळे येथे महार मांग वतनदार परिषद घेतली होती. या ऐतिहासिक असलेल्या परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त संविधान अमृत महोत्सवाचे औचित्य साधत आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर यांच्या 61 व प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या 25व्या रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी विरंगुळा केंद्र, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा, कळंब येथे ग्रामीण व पारंपरिक कलावंत परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
कार्यक्रमाची वेळ आहे रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025, सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व कलाकारांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी ग्रामीण व पारंपरिक कलावंतांनी या परिषदेस उपस्थित राहावे.
ग्रामीण व पारंपरिक कलावंतांनी या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी सचिव प्राध्यापक अविनाश घोडके, मोबाईल क्रमांक 8308548684 आणि भूमिपुत्र वाघ, मोबाईल क्रमांक 9172972482 या क्रमांकावर संपर्क साधावा आणि नोंदणी करावी, असे आवाहन प्रबुद्ध रंगभूमीचे अध्यक्ष सुभाष घोडके यांनी केले आहे.